आपलं स्वागत आहे. आजची रेसिपी करणार आहोत आपण वांगा बटाटा. मी सरला सरलाच कुकिंगमध्ये आपलं स्वागत आहे. आजची रेसिपी आपण बनवणार आहोत वांग, बटाटा, वाटाणा, मटकी मिक्स व्हेज भाजी काळ्या मसाल्याची. त्यासाठी मी यामध्ये एक वांग कट करून घेतलेला आहे, तो स्वच्छ, एक बटाटा घेतलेला आहे, तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. एक वाटी वाटाणा घेतलेला आहे, तो साफ करून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण एक वाटी मटकी घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यासाठी आपण 2 कांदे स्वच्छ धुवून कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, ते स्वच्छ त्याचे काप करून घेतलेले आहे बारीक बारीक. त्यानंतर यामध्ये आपण बडीशोप घेतलेली आहे, त्यानंतर 2 लवंगा, त्यानंतर लसूण पेस्ट, त्यानंतर आल्याचे काप, त्यानंतर 2 तेजपान, 4 लाल मिरच्या आणि भरपूर सारी कोथिंबीर आणि त्यानंतर हरभऱ्याची डाळ. आता हे आपण भाजून घेणार आहोत. त्यामध्ये थोडं तेल टाकूया. तेल टाकल्यानंतर आपण त्यामध्ये खोबरं त्यामध्ये टाकणार आहोत. ते पहिले भाजून घ्यायचं. लालसर ब्राऊन होईपर्यंत आपण ते भाजून घेणार आहोत. घेतलेलं आहे ते आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया असे. त्यानंतर त्याच पॅनमध्ये आपण जी हरभऱ्याची डाळ घेतली होती ना ती टाकणार आहोत. भाजीला घट्टपणा येतो. त्यानंतर एका डिशमध्ये साईडला काढून घेणार आहोत. टाकणार आहोत मिरच्या, बडीशोप, त्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर. आपण हे पण भाजून घेणार आहोत चांगलं. नंतर हे पण आपण काढून घेणार आहोत. कांदा भाजायला. पण आपण लालसर ब्राऊन होईपर्यंत भाजून घेणार आहोत.
मस्त भाजून झालेला आहे, तो पण आपण याच्यामध्ये काढून घेऊया. बाजरीचं पीठ टाकायचं. आता हे पण आपण आहे ना अर्धी डिश घेतलेलं आहे, ते पण आपण भाजून घ्यायला आहोत पॅनवर टाकून. थोडं तेल टाकायचं त्यामध्ये. तेल टाकल्यानंतर हे असं भाजून घ्यायचं, असं लालसर होईपर्यंत भाजायचं ते आहोत. तर हे पण आपण पॅनमधून काढून घेऊया. आता हे थंड होऊ द्यायचं ना आपल्याला मिक्सर बारीक हे सगळ्या वस्तू ज्या आहेत ना आपल्या, हे सर्व मिक्सरला बारीक करून घ्यायच्या आहेत. आपण पहिलं बारीक करून घेणार आहोत. त्यामध्ये आपण जी डाळ भाजलेली होती ती पण टाकणार आहोत. वगैरे होतं ना भरपूर सारं. त्यानंतर हा तेजपत्ता, तेजपत्तानंतर ही मिरची, आलं लसूण, बडीशोप, लवंग. त्यानंतर हा कांदा, कांदा भाजून घेतलेला आहे ते पण त्यामध्येच टाकायचं. त्यानंतर परत आपण त्यामध्ये कोथिंबीर ॲड, यामध्ये आपण कोथिंबीर टाकली त्यामध्ये थोडंसं ह्याला पाणी टाकून घेऊया, मग पटकन बारीक होईल नाही का. तर मसाला आपण असा बारीक करून घेतलेला आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत 3 पळ्या. त्यानंतर तर आपण भाजीसाठी 1 चम्मच जिरं घेतलेलं आहे, ते जिरं आपण तेलामध्ये तडतडू देऊया, थोडं तडतडूपर्यंत. त्यानंतर आपण त्यासाठी 1 चम्मच एव्हरेस्ट, चम्मच गरम मसाला, 1 चम्मच लाल तिखट, 1 चम्मच मिसळ मसाला, 1 चम्मच धना पावडर, अर्धा चम्मच हळद पावडर आणि 2 चम्मच सैंधव मीठ घेतलेलं आहे. चला तर आपण ते यामध्ये टाकूया.
त्यानंतर एक कोथिंबीर टाकणार आहोत त्याच्यामध्ये. टाकल्यानंतर ते आपण चांगले फ्राय करून घेऊया. मसाला घेतला होता ना बारीक करून मिक्सरला, तो त्यामध्ये टाकूया. हा मसाला यामध्ये मिक्स करून घेऊया. हे वाटाणा वगैरे घेतलेला आहे ना, तो त्यामध्ये असं टाकून घेऊया. त्यानंतर आता आपण हे पण मिक्स करून घेणार आहोत त्या मसाल्यामध्ये. आता चला तर आपण हे असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि यामध्ये टाकणार आहोत गरम केलेलं पाणी. शक्यतो गरमच पाणी टाकायचं, त्यामुळे भाजीला चव टेस्ट चांगली येते. त्यानंतर आपण परत हे असं मिक्स करून घेऊया. 25 ते 30 मिनटं बारीक गॅसवर शिजू देऊया. तयार. त्यावरती टाकूया कोथिंबीर. सर्व करूया. करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा. तोपर्यंत बाय बाय.